श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एक दोन दिवस व्हिडिओ व्यवस्थित आले नाहीत त्याबद्दल माफी असावी. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आठवण करून देते, ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता व्हॉट्सअपलाच तुम्हाला बोलायचे आहे, तरच तुम्हाला रिप्लाय येईल, तुमचा मेसेज माझ्यापर्यंत पोचेल आणि तुमची ऑर्डरही तुमच्यापर्यंत पोचेल. कोणीही या विषयाची काळजी करू नका की तुमची ऑर्डर बुडाली, तुमचे पैसे बुडाले, असा विचार चुकूनही कोणी करू नका, ही कळकळीची विनंती. चला तर मग आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा लॉ ऑफ अट्रॅक्शन युनिव्हर्स या गोष्टीचा आपण म्हणजे या विषयाची आपण एक रेमेडी घेऊन आलेलो आहोत, जी प्रत्येकाला अगदी आत्तापर्यंत दिलेल्या प्रत्येकाला याचे यश आलेलेच आहे. या रेमेडीमधून चमत्कार झालेलाच आहे आणि असं होतच नाही की ह्या फेल होतो. मात्र ह्याच्यासोबत तुम्हाला कष्ट करणेच करणे आहे, कर्म चांगले ठेवायचे आहेत, शिक्षणाची जोड असेल तर मग सोने पे सुहागा असं म्हटलं जातं. मात्र प्रत्येकाकडे शिक्षण असतं का? नाही. काही लोक व्यवसाय करून देखील करोडपती होतात आणि काही जण शिक्षणाच्या बळावर करोडपती होतात. दोन्हीमध्ये फरक आहे. आणि बिचारे काही काही मजदूर आपल्यापेक्षा 100 पट दिवस रात्र खड्डे खोदतात, अनेक प्रकारची कामे करतात, तरीही त्यांना रोजगार 500 ते 300 ह्याच्यावर मिळत नाही. म्हणजे तुम्हाला सांगू का, हा सगळा नशिबाचा आणि कर्माचा खेळ आहे. कुणाला 12 तास काम करून 500 रुपये मिळतात, तर कुणाला 4 तास काम करून अगदी रोजचे 3000 सुद्धा मिळतात. हा आहे नशिबाचा भाग. ज्याच्या त्याच्या नशिबाचा, ज्याच्या त्याच्या पूर्व कर्मांचा आणि आत्ताच्या कर्मांचा हा भाग आहे की कुणाला किती पैसे मिळणार आहेत. मात्र काही angel numbers, law of attraction मधले काही पॉवरफुल रेमेडी अशा आहेत ज्याने तुम्ही अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करू शकता आणि नशिबात नाही तेही मिळवू शकता आणि अगदी लवकर ह्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो. आता कसं आहे तुम्हाला सांगते, तुमची जर लाख रुपये कमवायची कॅपॅसिटी असेल तर त्या लाखचे 2 लाख नक्की होतात. पण तुमची कॅपॅसिटी म्हणजे तुमचं काम 10,000 मिळवण्याचं असेल तर 10चे 15, 20 होतील, 25 होतील. पण त्याचे लगेच तुम्हाला म्हणाल की मी आज उपाय केलाय आणि मला 2-3 महिन्यात लाख रुपये हवेत, तर असं नाही. म्हणून law of attraction, angel number वापरताना अट एकच आहे की ज्या गोष्टी शक्य होणार आहेत, ज्याची शक्यता तुम्हाला वाटती आहे, त्या गोष्टीसाठी आपल्याला एंजल नंबर वापरायचे आहेत. एंजल नंबर म्हणजे एंजल कुणासाठीही काम करत नाही, तर आपल्याला त्यांना बोलवावे लागते, आपल्याला त्यांना रिस्पेक्ट द्यावा लागतो, आपल्याला त्यांची हेल्प घ्यावी लागते, तेव्हा आपल्यासाठी एंजल नंबर काम करतात. आता ताईने सांगितलंय म्हणून घेतला पेन, वही, लिहिलं, उपयोग नाही. तुम्हाला त्या गट फिलिंग्स आतून आल्या पाहिजेत की हे माझं काम आहे, हे मला 100% करायचं आहे आणि हे माझं 1001% होणार आहे. हा जर कॉन्फिडन्स तुमच्या आतमध्ये असेल तर तुम्ही रेमेडी करा. हा कॉन्फिडन्स नसेल तर तो आधी कॉन्फिडन्स आणण्यासाठी स्वतःवर काम करा आणि त्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमच्यासाठी चमत्कार ठरेल, एक वरदान ठरेल, एवढं मात्र नक्की आहे. आता आज जे आपल्याला रेमेडी बघायची आहे त्यामध्ये एक एंजल नंबर आहे जो मी यापूर्वी पण शेअर केला आहे आणि अत्यंत मॅजिकल 1176 1176 हा नंबर आहे. आता तुम्ही म्हणाल ऐकला नंबर, व्हिडिओ बंद करूया, तर नाही, याच्या टेक्निक आहेत, याची संपूर्ण माहिती आहे, याप्रमाणे वापरल्यासच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. सगळ्यात आधी बोलूया पेन विषयी. याच्यासाठी तुम्हाला green pen, sketch pen, marker, ball pen किंवा ब्ल्यू पेन, शक्यतो ग्रीन. पैसा, नोकरी यासाठी ग्रीन पेन, प्रेम किंवा काय म्हणतो आपण लग्न यासाठी लाल पेन आणि ब्ल्यू पेन. ब्लॅक पेन म्हणजे काळा पेन चुकूनही वापरायचा नाही, कशासाठीच नाही. ऑरेंज चालतो, रेड चालतो त्या कामांसाठी, लव वगैरे त्यासाठी. मात्र पैसा, नोकरी यासाठी ग्रीन किंवा ब्ल्यू पेन. आलं लक्षात? आता हे झालं पेनाचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता 1176च्या अंक का वापरायचा हेच जर माहीत नसेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. एक अंक म्हणजे वन नंबर हा विचारांना रिप्रेझेंट करतो, म्हणजे विचारशक्ती वाढवण्याचा एक नंबर हा काम करतो. त्याचप्रमाणे फोकस, तुमचा जर फोकस नसेल एखाद्या कामावर तर तो फोकस मिळवून देण्याचं काम हा एक नंबर करतो. त्यानंतर एक नंबर हा सूर्याला रिप्रेझेंट करतो. सूर्य म्हणजे काय, संपूर्ण विश्वाला ऊर्जा देणारा आहे आपला सूर्यदेवता, आणि आपण याला डबल केला आहे म्हणजे 1 1, म्हणजे ही ऊर्जा झाली आहे डबल, 1 1 ही डबल ऊर्जा झालेली आहे. त्यानंतर 7 नंबर आहे आपल्या आयुष्यामध्ये बॅलन्स मिळवून देण्यासाठी. एखाद्याच्या आयुष्यात बघा बॅलन्सच नसतो की ज्याला म्हणतो ना आपण की सगळं व्यवस्थित आहे, पैसाही व्यवस्थित येतोय, तो टिकतोय पण व्यवस्थित आणि सेव्हिंग पण व्यवस्थित होते, त्याला म्हणतात बॅलन्स. किंवा मुलं शिकतायत, त्यांच्या लक्षात राहतंय, त्यांची प्रगती होते, याला म्हणतात बॅलन्स. तर काही लोकांच्या आयुष्यामध्ये हा बॅलन्स नसतो, तर 7 नंबर म्हणजे 7 नंबर तुम्हाला बॅलन्स मिळवून देण्याचं काम करतो.
त्याचप्रमाणे 7 नंबर म्हणजे 7 नंबर तुम्हाला अध्यात्माशी जोडतो आणि अध्यात्मात तुम्हाला पुढं नेण्याचं काम 7 नंबर करतो. म्हणूनच ज्यांची जन्मतारीख 7 आहे ती लोक अत्यंत आध्यात्मिक असतात. आता पुढचा नंबर आहे 6. 6 नंबर म्हणजे 6 नंबर हा आपल्याला प्रॉस्पेरिटी म्हणजे एक चांगलं आयुष्य प्रगतीकडे नेणारा हा 6 नंबर आहे. अशा पद्धतीने 1176 कसं असतं, आपण का लिहितोय, याचा अर्थ काय आहे, कशासाठी लिहितोय हे समजल्याशिवाय त्या अंकांची जादू किंवा त्या अंकांचा उपयोग आपल्याला होत नाही. म्हणून मी तुम्हाला आज नंबर कशासाठी असतात हे मी एवढा वेळ घालून तुम्हाला समजून सांगितलं. आता 1176 ने तुम्हाला काय काय होणार आहे तुमच्या आयुष्यात बदल, तर तुम्ही विचार करणार आहात, चांगले विचार करणार आहात, पॉझिटिव्ह विचार करणार आहात. त्याचप्रमाणे 1111 वापरल्यामुळे सूर्याची ऊर्जा, सूर्य रिप्रेझेंट करतो, त्यामुळे ऊर्जावान तुम्ही होणार आहात, एनर्जी तुम्हाला मिळणार आहे. 7 नंबर वापरल्यामुळे अध्यात्माशी जोड होऊन बॅलन्स येणार आहे आणि 6 नंबर म्हणजे प्रॉस्पेरिटी. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यातून मिळणार आहेत. आता बघूया वापरायचा कसा. एक आहे पद्धत, पहिली टेक्निक लिखाण करायचं. तर सगळ्यात आधी तुम्हाला लिहायचं आहे 1176 म्हणजे 1176, thank you angel number, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. आलं लक्षात? आता for example thank you 1176 angel number, मला नोकरी लागलेली आहे, हे तुम्हाला 11 वेळा लिहायचं आहे आणि त्यानंतर 108 वेळा मनातल्या मनात किंवा 108 पेक्षा जास्त वेळा 1176 किंवा मराठीमध्ये 1176 1176 1176 हे मनात तुम्हाला चॅन्टिंग करायचं आहे. खूप सोपी रेमेडी आहे. 11 वेळा लिहायची आणि 11 वेळा मनात इच्छा बोलून त्याच्या पुढे 1176 नंबर लावायचा. दुसरी मेथड आहे 108 वेळा तुम्ही 1176 मनात इच्छा ठेवून चॅन्टिंग करू शकता. म्हणजे 1176 1176 1176 हे 108, वेळ नसेल तर 21 किंवा 51, पण स्वतःच्या जर इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत तर 108 वेळा 1176 हा नंबर वापरा. आता काही जण म्हणतील यापेक्षा जप करा, तेही करायचं आहे. अध्यात्म कधीही सोडायचं नाही आणि अध्यात्माची बरोबरी कशाचीच होऊ शकत नाही. पण आत्ता आपण रेमेडीबद्दल बोलत आहोत म्हणून आपण रेमेडीबद्दलच बोलूया. त्यानंतर बघा, तिसरी आणि सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे हा नंबर फक्त लिहायचा आहे.
जे मी करते, म्हणजे मी लिखाणाला वेळ मिळाला तर ते करतेच करते, पण शक्यतो मी नंबर लिहिते. हिरव्या पेननी माझ्या सगळं असतं, म्हणजे माझे जे कोड असतात ते माझे कधीतरी विसरतात, असं नाही की मी विसरतच नाही, पण जेवढ्या वेळा शक्य होईल, माझा आता हा हिरवा पण इथं किंवा बाहेर गेल्यावर पर्समध्ये असतो, मी पटकन माझे जे नंबर आहेत ते रोज लिहिते, मनात चांट करते आणि इच्छा बोलते. म्हणजे तिसरी रेमेडी आहे, इथं तुम्हाला इथं तुम्हाला नंबर लिहायचा आहे आणि मनात इच्छा बोलायची आहे. आता लेफ्टच हातावर का, म्हणजे डाव्याच हातावर का, तर लेफ्ट हँड आपला रिसिव्हिंग म्हणजे मिळवून देण्याचं काम आपल्याला करतो, म्हणून आपल्याला लेफ्ट हँड म्हणजे डावा हात तुम्हाला जर हे दिसून द्यायचं नसेल, हाईड करायचं असेल तर मांडीवर, दंडावर सुद्धा तुम्ही हा नंबर लिहू शकता, कारण डावी बाजूच आपल्याला रिसीव्ह म्हणजे मिळवून देण्याचं काम करते. आता या पद्धती तुम्हाला कळाल्या असतील. त्यानंतर अजून एक नियम म्हणजे तुम्हाला एकच इच्छेसाठी हा नंबर वापरायचा आहे. इच्छा काय आहे हे आधी परफेक्ट ठरवायचे. समजा माझ्या 3 गरजा आहेत आता, घर, नोकरी आणि गाडी. तर मी या सगळ्यात जास्त महत्त्व सध्या कशाला द्यायचं, किंवा मुलं असाल तुम्ही तर अभ्यास, गाडी किंवा नोकरी, म्हणजे प्रत्येकानं एक इच्छा ठरवायची आहे आणि अशक्य असं काही लिहायचं नाही. आता समजा मला लाख रुपये मी कमवत असेल तर मला करोड रुपये मिळवू दे महिन्याला, हे इम्पॉसिबल आहे. म्हणून ज्या गोष्टी तुम्हाला वाटतायत की या तुम्ही करू शकाल त्या आणि त्याच तुम्हाला लिहायच्या आहेत. त्यानंतर इच्छा लिहिताना तुम्ही पण पॉझिटिव्ह पाहिजे आणि इच्छा पण पॉझिटिव्हली तुम्हाला लिहायच्या आहेत. म्हणजे मला पाहिजे आहे, मिळणार आहे, होईल अशा पद्धतीने न लिहिता तुम्हाला नोकरी लागली आहे, माझे लग्न झाले आहे, 1 लाख रुपये महिना मला मिळत आहेत, ह्या पद्धतीने तुम्हाला इच्छा लिहायच्या आहेत. वेळ भरपूर लागतो, भरपूर वेळ मी बोलते. काही जण म्हणतात ताई शॉर्टमध्ये व्हिडिओ सांगा, पण शॉर्टमध्ये इतकी इन डिटेल माहिती आपल्याला मिळू शकत नाही. म्हणून ज्यांना वेळ आहे, ज्यांना आवड आहे, ज्यांना खरंच स्वतःचं भलं करून घ्यायचं आहे त्यांनी व्हिडिओ मोठा असेल तरी तो शेवटपर्यंत ऐकत जा, म्हणजे तुम्हाला त्या उपायाचा फायदा होईल. आता हे किती दिवस करायचे, तर हे कमीत कमी 21 दिवस करायचे आणि जास्तीत जास्त आयुष्यभर करायचे. पिरियड सुतक याचे कोणतेही बंधन या उपायाला नाहीये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.